मोजकंच पण असं डोळ्यात भरलं जातं.
व्यवस्थित वाटते हो. मग ह्यातलं पहिलं बक्षीस कुठलं असेल तर वाटत असेल तर?
मला ते वाटतंय दुसरं आहे ना रे सागर, 2 नंबर.
तुम्हाला कुठलं वाटतं सागर सर?
दोन नंबर वाली.
त्यानं
हे मोराची
हां
ही रांगोळी.
हां, ही रांगोळी.
करेक्ट.
सर तुम्हाला कुठली ही वाटते आहे?
तीच ती.
1 नंबर ही फायनल.
हो हो.
ओके, 2 नंबरसाठी?
आता या दोघांमध्ये टाय. आता मी तर हे म्हणत होता दोन, पण तो म्हणतो की त्याने
ओके, ही वाटती 2 नंबरसाठी का ही वाटती आहे? <clears throat> सागर सर तुम्हाला कुठली वाटते आहे?
सागर
या रांगोळीमध्ये काय चांगलं वाटलं सर तुम्हाला?
कडेची जी नाजूक डिझाईन वेल घेतली ना ती चांगली वाटते.
अच्छा, ही छान वाटते आहे
आणि त्यांनी काय केलंय, कमी जागेत सगळं दाखवलं
मी त्याला प्रेफरन्स देतो.
त्या रांगोळीला,
त्याला का.
काय नाही, कारण त्यांनी कमी चुकांमध्ये सगळं दाखवायचा प्रयत्न केला.
ठीक आहे, मग 2 तो करू आपण आणि हिला 3 देऊ.
खूप जास्त आहे. ओके, मग यांना 3 नंबर द्यायचा आहे.
हां,
बाकीच्या रांगोळ्यामध्ये
ती एक देऊ आपण.
तशी सगळ्यात पहिली पण छान आहे, तो पडदा पण छान आहे.
पहिले पण छान येतं हो.
लेफ्ट हँड साईडचा सगळ्यात पहिला.
तर चौथा नंबर त्याचाच, तसं जर केलं तर चौथा तोच येईल मार्कांप्रमाणे.
ही ना? ओके
बघ आपण कसं केलं आहे, कलर कॉम्बिनेशनला 5 पैकी, जी फिनिशिंग आहे ती 5 पैकी, कलर क्या फील केलेत काहींचे बघ ना, असे जाडे भरडे दिसतात डोंगर आल्यासारखे. काहींनी थीम जी दिली होती आपण समर्पण, त्याला रिलेटेड किती, त्याला 5 मार्क. इनोव्हेशन म्हणजे आपल्या व्यतिरिक्त त्यांनी वापरून काय, आता यांनी कसं इनोव्हेशन केलेलं आहे नवीन काहीतरी.
एक्स्ट्रा काय केलं?
आणि पुढचं स्पेस अँड 5S, 5S म्हणजे आजूबाजूला रंग सांडलेले किंवा असं हे, त्याची कोण 25 पैकी होती. तर त्याला पहिल्याला 28, ते 2 नंबरला 28 आहे. ह्या दोघांना सेम आहेत, 27 27, हो 27 27. त्यानंतर ना त्याला 26 आहे आणि 1 नंबरला 26 आहे.
ओके. सो एकंदरीत आपण फायनल करतो आहे. ही रांगोळी आहे, याला पहिलं बक्षीस आपण जाहीर करतो आहे. सो Kalaguru by ira rangoli arts चा महाराष्ट्रातील पहिला हा उत्तम कलाकार आपण इथे घोषित करत आहोत, गौरव दिवाकर वाघमारे. राहणार आहे अमरावती जिल्हा, अमरावती आहे. आणि बाकीच्यांच्या रांगोळ्या खरंच सुंदर आहेत. याला परीक्षणासाठी आम्ही खूप वेळ दिला. मला वैयक्तिक सगळ्यात जास्त आवडलेली ती ही रांगोळी, सिंधुदुर्गची ही ह्या ताईने काढलेली रांगोळी. फक्त या रांगोळीमध्ये एवढंच झालेलं आहे की कुठल्याही प्रकारची जागा हिने पूर्ण युटिलाइज केलेली नाही. फिनिशिंग खूप छान मस्त आहे. फक्त कमळाचे काही फिनिशिंग तिथं बाकी होते, परंतु आपण याला मार्क तेवढे देऊ शकत नाही, कारण हे जे जागा दिसतात हे जागा वापरलेली नाही आहे. आपण जो दिला होता समर्पण हा विषय आहे, समर्पणीसाठी समर्पित ही रांगोळी आहे आणि थोड्या मार्काने. त्याच्यानंतर प्रीती सुबोध घनबहादूर अकोला यांना आपण दुसरं पारितोषिक घोषित करत आहोत आणि त्याचा अर्थात स्वरूप आहे 26,000 रुपये.
ट्रॉफी. तिसरं पारितोषिक आपण देत आहोत सौ प्रज्ञा शेळके, लातूरच्या आहेत या. आणि या रांगोळीमध्ये विशेष त्यांनी वापरलेलं आहे या काही छोट्या छोट्या एलिमेंट्स आणि याचं शूटिंग पण ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलं. बारीक बारीक कलाकृती करताना तुम्ही काय करू शकता. याच्यामध्ये फक्त यांचं चोच जर मोराची नीट झाली असती, याचे पाय नीट आले असते आणि इथे थोडंसं जे क्रिएशन त्यांनी केलं ते थोडंसं जरा छान आलं असतं तर कदाचित त्यांना दुसरं किंवा पहिलं बक्षीस नाही का सर, पहिलं बक्षीस त्यांना देऊ शकलो असतो ना आपण.
येस, हो आलं असतं. थोड्याशा किरकोळ चुका आहेत.
म्हणजे यातल्या काय काय चुका यांच्या आहेत?
या चुकांमध्ये त्यांनी जे लाकूड काढलेलं आहे ते शक्यतो पायाखाली घेतलं असतं तरी चाललं असतं. पायाचे तळवे भरण्यामध्ये थोडीशी त्यांनी दिरंगाई केलेली आहे आणि पिसारा आणखीन थोडंसं अट्रॅक्टिव्ह झालं असतं, कारण तो कलर इतका डल दिसतो आत्ता, ते एक आहे.
ओके, बरोबर.
आणि बाकी जी डिझाईन काढलेली आहे त्याला थोडीशी फिनिशिंग कमी आहे, म्हणजे थिकनेस जी आहे ती कमी जास्त येते.
एकसारखेपणा नाही आहे, फिनिशिंगमध्ये एवढं नाही आहे.
हां, बरोबर.
पडदा वगैरे यांचा खूप छान आलेला आहे. कसं मला तरी पर्सनली सगळ्यांपेक्षा छान म्हणजे यांचा पडदा छान वाटतो.
आणि पडद्याची रेष थोडीशी वरपर्यंत घेतली असती तरी चाललं असतं.
चालू शकला असता.
पण यांची पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे ह्यांनी जी नाजूक वेल जी काढलेली आहे त्यातनं जे कलर भरलेले आहेत ते अतिशय उत्कृष्ट भरलेले आहेत.
येस, प्रीतीताईंचं सांगितल्याप्रमाणे आपण की ह्याच्यामध्ये जास्त रांगोळी रांगोळी यांनी वापरली, कदाचित यांनी जरी नसती वापरली. याच्यामध्ये हा इकडचा शेडिंग भारी वाटतं ना सर, मोराच्या तिकडचा.
पडद्याचं शेडिंग खूप छान केलेलं आहे आणि याने बऱ्याच गोष्टी तेवढ्याच जागेत बसवायचा प्रयत्न केला आहे. आणि जी डिझाईन काढलेली त्यांनी ती थिकनेस सगळीकडे सारखी आहे आणि अखेरेखी आहे.
येस, मस्त. सो आता आपल्याला फायनल मिळालेत. गौरव पहिला विजेता आपण घोषित करत आहोत, प्रीतीताई दुसऱ्या आणि सौ प्रज्ञा शेळके यांना तिसऱ्या पारितोषिक आपण घोषित करत आहोत. सो I hope या कलाकृती तुम्हाला छान वाटल्या असतीलच. या खरंच सगळ्याच कलाकृतीसुद्धा खूप सुंदर होत्या. ही सुद्धा खूप सुंदर कलाकृती आहे. किंवा सगळ्याच कलाकृतीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो की प्रत्येक कलाकृतीमध्ये काय काय गोष्टी 19-20चा फरक आहे. सरांना प्रत्यक्षात बघितल्यानंतर त्यांना ही रांगोळीसुद्धा खूप छान वाटली. तुम्हाला प्रत्येकाचे मार्क आपण दाखवले तर सर याला काय वाटतं तुम्हाला, याच्यात काय थोडाफार गोष्टी राहिल्यात?
याच्यामध्ये काय झालं, त्यांनी जागेचा पुरेपूर उपयोग केला आहे, पण ते जागेच्या थोडीशी बाहेर गेलेली आहे आणि जो शेवटी पट्टा काढला आहे तो नसता काढला असता तरी चालला असता, पण त्या पट्ट्यामुळे त्याचे मार्क गेलेत आणि थोडीशी रांगोळी बॉर्डरच्या बाहेर आलेली आहे आणि पडद्याला थोडंसं आणखीन शेडिंग केलं असतं तरी चाललं असतं.
ओके
शेडिंग आलेलं आहे पण ते थोडंसं अजून करता आलं असतं त्यांना.
ओके,
आणि डिझाईन याच्यात थोडीशी कमी आहे आणि जी काढलेली आहे त्याला थोडीशी फिनिशिंग हवी होती.
फिनिशिंग हवी अशी.
करेक्ट.
ओके सागर सर, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, रांगोळी खूप छान आहे. फक्त तेच की ठरलेली जेवढी जागा दिली होती त्या जागेच्या तो बाहेर गेलेला आहे. आणि सरने सांगितल्याप्रमाणे पडदा अजून छान काढता आला असता. डिझाईन खूप कमी पडली, म्हणजे डिझाईनसुद्धा काढता आली असती. त्यांनी जे लेटरिंग केलं आहे ते लेटरिंगसुद्धा तसं बघायला गेलं तर थोडं कमी जास्त प्रमाणात आहे.
बरोबर.
तर मग अक्षरसुद्धा एकसारखं काढलं असतं तर छान दिसलं असतं अजून.
ओके, बाकी कुठल्या रांगोळीबद्दल तुम्हाला अजून वैयक्तिक सांगायचं सर की या रांगोळी ही पण रांगोळी छान वाटते आहे, या काही गोष्टीमुळे या रांगोळीला मार्क नाही मिळाले?
साधी आणि सिम्पल सोबर रांगोळी बघायला गेली तर ही रांगोळी पण छान आहे. कलर शेडिंग एकदम छान केलं त्यांनी.
एकसारखा फ्लो प्रत्येक ठिकाणी फिरवला आहे आणि बघायला गेलं तर थिकनेससुद्धा एकसारखाच आहे, कुठेही जास्त झाले नाही, कमी झाली नाही आहे.
बरोबर.
आणि यांचं अक्षर इतकं सुंदर आहे, पण त्यांनी अक्षराचा वापर जर रांगोळीत केला असता तर ते थोडासा फरक पडला असता.
सर अक्षर मी लिहिले ते. <laughs>
अजून एक इथली रांगोळी वाटते छान आहे.
हो, मी मगाशीच सांगितलं आणि ते ताईला तिची रांगोळी झाले झाले तिला सांगितलं जागा का नाही पूर्ण वापरली तू. सर तुम्हाला काय वाटतं काय?
या रांगोळीमध्ये त्यांनी इनोव्हेशन केलेलं आहे, पण जागेचा वापर कमी केलेला आहे. कमळाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या आणखीन छानपणे दाखवता आल्या असत्या, त्यांनी ते थोडीशी घाई केलेली आहे तिकडं. आणि पानं जी आहेत ती पानं अशी वाटत नाही आहेत ती.
बरोबर.
आणि बाकी डिझाईन जे आहे ते डिझाईनमध्ये जे थिकनेस आहे ते अगदी कमी आहे.
अक्षर छान काढलं पण
छोटं अक्षर पण छान, म्हणजे माझ्यासारखंच तिथे काढलेलं अक्षर.
बाकी ही एक रांगोळी छान आहे. ह्याच्यात त्यांनी
ही टोटली वेगळी आहे, म्हणजे सगळ्या रांगोळ्यांपेक्षा ही रांगोळी वेगळी आहे.
हे सगळ्यात वेगळी आहे, पण जागेचा वापर कमी केलेला आहे त्यांनी. आणि कलर भरताना थोडंसं त्यांचे काही ठिकाणी जाड कमी जास्त प्रमाणात भरलेले आहेत, पण त्यांनी दिव्यांचा काचेचा वापर करून ते थोडीशी इनोव्हेशन चांगलं केलं.
ह्याचा शेडिंग मला पर्सनली खूप जास्त छान वाटलं. इथे बघा, हे शेड जे खूप मस्त शेडिंग झालं आहे, व्यवस्थित शेड, आणि तो दिसताना पण एवढा प्रचंड आणि खूप भारी वाटतं शेड तो एकंदरीत. आणि बाकीच्या गोष्टी त्यांनी खूप यूज केले, काही प्रॉप्स याच्यामध्ये यूज केले त्यांनी, त्याच्यामुळे ती पण छान वाटते. अजून बाकीच्या रांगोळ्या पण आपण थोडक्यात बघूयात, म्हणजे याबद्दल खूप जास्त चर्चा न करता आपण सर तुम्हाला सांगताय काही या कलाकृतीबद्दल?
या रांगोळीमध्ये जे कलर वापरलेले आहेत त्यांनी ते प्युअर कलर नसून ते रांगोळी मिश्रित असल्यामुळे ते थोडासा जे इफेक्ट येतो तो कमी येतो आहे. त्यांनी विषय चांगला घेतलेला आहे, स्त्रीचं समर्पण, की ज्याच्या ज्याच्यामध्ये स्त्रिया आता हल्ली आघाडीवर आहेत ते सगळे क्षेत्र त्यांनी दाखवलेले आहेत. पण डिझाईन याच्यामध्ये फारच कमी आहे. त्याचा गोल आतला काढला, त्याला थोडासा आणखीन राऊंड परफेक्ट केला असता तरी जमलं असतं. बाकी रांगोळी आहेत छान. याच्यात वीर सावरकरांची ही रांगोळी आहे. याच्यामध्ये असं फक्त त्यांनी कलर भरलेले आहेत, त्यामुळे थोडेसे मार्क गेले, कमी झाले त्यांचे. बाकी त्यांनी देशाला केलेलं समर्पण आहे म्हणून तो विषय चांगला मांडलेला आहे. आणि कलर थोडेसे आणखीन एकसारखे भरता आले असते. बाकी छान आहे. या रांगोळीमध्ये पण सगळेच कलर वापरलेले आहेत, सगळ्या कलरचं त्यांनी कॉम्बिनेशन घेतलेलं आहे, पण थोडी फिनिशिंग पाहिजे होती या रांगोळीला, कारण एक बाजू जी आहे तीच तशीच दुसरी बाजू पण आली पाहिजे. इथे थोडंसं यांच्यामध्ये हे आहे, त्यामुळे ते थोडेसे मार्क इथे गेले.
ही पण रांगोळी सुंदर झालेली आहे, फक्त थोडंसं फिनिशिंग हवं होतं याला. बाकी शेडिंग वगैरे पण थोडंसं मिक्सिंग जे आहे ते थोडंसं अजून करता.
ते छान झालेलं आहे. काही जागा ह्यांनी युटिलाइज पूर्ण केली नाही, मोर आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित नव्हता.
जागा पण त्यांनी थोडी कमी युटिलाइज. या रांगोळीमध्ये सुद्धा जागेचा वापर थोडा कमी झालेला आहे. आणि ॲक्च्युली डिझाईन त्यांनी चांगली काढली, वेगवेगळे शेप सगळेच एकत्र केलेले आहेत, पण रांगोळी मिश्रित रंग आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते थोडंसं डल वाटतं आणि पांढरं जास्त दिसतंय, रंग खूप झाकून गेले त्याच्यामध्ये आणि जागेचा वापर कमी केला.
बरोबर,
आणि मेन म्हणजे यांनी रांगोळी जी ती मऊ वापरलेली, त्यामुळे ती रेष जी आहे ती कमी जास्त हा एकसारखी न येता जाडी भरडी आलेली.
एकसारखी नाही आली.
या रांगोळीमध्ये कलर कॉम्बिनेशन त्यांनी इतकं सुंदर घेतलेलं आहे, पण बाकी फक्त त्यांनी मध्यभागी एकच डिझाईन काढून फक्त कलरच ठेवलेले आहेत, त्यामुळे बाकी.
या ताईंनी इंस्टाग्रामवरती आपलं लेटरिंग बघून त्यांनी फॉलो केलं होतं आपल्याला आणि त्यांनी मेसेज केला होता की माझं नाव लिहा, पण त्यावेळेस लिहिलं नव्हतं आपण, मग त्यांचं नाव म्हणून मी आज इथं लिहिलं होतं.
हो हो, ओके, अरे वा. ही पण रांगोळी छान झालेली आहे, त्यांनी जागेचा वापर फार कमी केला आहे. बाकी नवीन आयडिया, शंकराची पिंड वगैरे छान काढलेले आहे, फक्त थोडी फिनिशिंग हवी आहे. ही रांगोळी पण सुंदर आहे, याच्यामध्ये कलर शेडिंग अप्रतिम केलेलं आहे. मला जेव्हा जज करत होतो त्यावेळेला या रांगोळी म्हणजे ही पण टायप होत होती एका रांगोळीशी, पण आपण आणखीन काही पॉईंट्स खोलामध्ये जाऊन पाहिल्यावर ते थोडंसं मग एखाद्या मार्काने ही रांगोळी गेलेली. बाकी ही एकदम फक्त काय झालं की त्याने जागा पूर्ण वापरलेली नाही आहे आणि डिझाईनचा वापर अतिशय कमी केला आहे.
जागा. बरोबर.
आणि आता काही लेटरिंग केलेलं आहे, ते लेटरिंग केल्यावर रंग भरलेत काही, तर त्यावेळेला त्या लेटरिंगवर पुन्हा रांगोळीने काढणं अपेक्षित होतं, पण ते तसं रंग तसंच सोडून दिलेलं आहे.
बरोबर, जागा होती ही.
आणि आजूबाजूला जे क्लिनिंग आहे, रांगोळी झाल्यावर आजूबाजूची जी स्वच्छता आहे त्याला पण आपल्याकडे मार्क होते, त्याच्यात थोडंसं मग हे पॉईंटमुळे ते एखादा मार्क कमी झालेला आहे. तर ही रांगोळी फारच छान झाली. या रांगोळी पाहिल्याच आहेत आपण.
सर, ओव्हरऑल आपल्या या अभियानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
अतिशय सुंदर प्रयत्न होता हा सगळ्यांचा. रांगोळ्या पण इतक्या सुंदर होत्या. काही रांगोळ्यांचे मी स्वतः फोटो काढून घेतलेत की कारण कसं असतं, ही रांगोळीची कला याच्यामध्ये कोणी श्रेष्ठ कोणी कनिष्ठ असं अजिबात नसतं, प्रत्येकजण हा शिकतच असतो. मी पण मला स्वतःला विद्यार्थी समजतो रांगोळीतला, त्यामुळे मला पण या रांगोळी प्रदर्शन पाहून मला पण काही गोष्टी शिकता आल्या. आणि अतिशय छान उपक्रम आहे आणि अगदी लोकांचा उत्साह किथून लांबून लांबून, मला तर वाटते पहिल्यांदा असं प्रदर्शन असेल की महाराष्ट्रातनं जवळ 15 जिल्ह्यातनं 15 कलाकार इथं आलेले आहेत.
येस, बरोबर.
आणि अशीच पुढच्या वर्षी याच्याहून मोठी भव्य दिव्य स्पर्धा होईल अशी अपेक्षा आहे आणि माझ्या खूप खूप शुभेच्छासुद्धा आहेत त्यासाठी.
येस धन्यवाद सर, तुमचा आशीर्वाद असाच आमच्याबरोबर असू द्यात. आणि जसं तुम्ही म्हणालात की नेहमी आपण विद्यार्थी राहावं, तसंच मी तुमच्याकडनं या गोष्टी घेत आहे आणि माझ्या विद्यार्थ्यांना या गोष्टी सांगतो आहे. आल्यानंतर त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की सर तुमचे सर केवढे म्हणजे कसे आहेत, आम्हाला तर पहिल्यांदाच कळालं, किंवा ते जे म्हणत होता की तुम्ही जे म्हणता ते त्यांच्याकडनं आम्ही ऐकलं, तर खरंच खूप छान वाटलं. आणि धन्यवाद सर, तुमचा वेळ तुम्ही दिलात आम्हाला.
धन्यवाद.
आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी या प्रत्येकाला यातून कळाल्या असतील की कोणाला किती मार्क आहेत, काय झालं आहे, कुठे त्यांचे मार्क कमी पडलेत. पुढच्या वेळेस रांगोळीसाठी ते नक्कीच अशा गोष्टीचा विचार करतील आणि उत्तम कलाकृती करतील. सो धन्यवाद सर. आणि I hope की कलाकृती आवडली असेलच. अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आपल्या इंस्टाग्राम सोशल मीडियावरती बघू शकता. कलागुरु या नावाने वेबसाईटसुद्धा आपली आहे. वेबसाईट आहे www.kalagurubyirarangoliarts.com किंवा व्हॉट्सअपवर फक्त हाय व्हॉट्सअप करा, याच्यावर तुम्हाला इतर गोष्टी संदर्भातल्या तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी कळतील. आपल्या काही क्लासेस आहेत, त्या क्लासेस संदर्भात तुम्हाला माहिती कळेल, वेगळी कॉम्पिटिशन कुठली आहे हे सुद्धा त्याच्यावर तुम्हाला कळू शकेल. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपल्याला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.